Good morning everyone, Shri Swami Samarth. आज आम्हाला जायचं होतं akkalkotला. तर मी मॉर्निंगला 5लाच उठली, कारण मला सगळ्या गोष्टी आवरायच्या होत्या आणि आम्हाला लवकर निघायचं होतं. जेवढं लवकर पोचू तेवढं लवकर रिटर्न पण यायचं होतं. त्यामुळे मग मी त्रिशूला गुड मॉर्निंग केलं आणि देवाचे आभार मानले की त्यांनी मला बोलवलं. आणि मला असं वाटत होतं की कॅन्सल होईल की का, कारण तुम्ही बघा पाऊस पण चालू होता आणि खूप अशा विजा पण कडकडत होत्या. पण आता स्वामींनी बोलवलं आहे म्हटल्यावर त्यामध्ये अडथळा नसणारच. प्रवासामध्ये दुधाची गैरसोय होऊ नये म्हणून मी मॉर्निंगलाच शतावरीची पावडर जी आहे ती दुधामध्ये मिक्स करून घेतली होती, जेणेकरून खाण्याची जरी गैरसोय झाली तरी तिची दुधाची गैरसोय होणार नाही. त्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतली छान. आणि एमर्जन्सीसाठी बॉटल्स म्हटलं असो आपल्याकडे पाणी वगैरे एखाद्या वेळेस लागतं, त्यामुळे गरम पाणी करून घेतलं. आणि ज्या 2 बॉटल होत्या त्या परत एकदा स्टरलाइज करून घेतल्या, बॅग पॅक करून घेतली. ज्या सगळ्या निडेड गोष्टी होत्या त्या सगळ्या घेऊन घेतल्या तिच्या, कारण नंतर प्रवासामध्ये असं व्हायला नको की हे आणायला पाहिजे होतं ते आणायला नाही पाहिजे असलं तरी पण मी घेऊन घेतलं. त्यानंतर बाहेर वातावरण कसं आहे काय आहे, कारण त्या दिवशी सोलापूर रोड पूर्ण बंद होता आदल्या दिवशी, म्हणून मग बाहेरचं वातावरण खराब असल्यामुळे तिथं घरूनच मी थोडंसं खायला घेतलं होतं, भाजी वगैरे म्हटलं बाहेरून घेऊ. त्यानंतर आमची छान गाडी वगैरे आली, रेडी होऊन घेतलं आणि मस्त निघालो akkalkotला दर्शन वगैरे घेऊन. खूप दिवसांचं चालू होतं akkalkotला जायचं आहे, akkalkotला जायचं आहे, पण परफेक्ट योग आल्याशिवाय माणूस घराबाहेर निघत नाही तसं झालं. त्यानंतर आम्ही डिझेल भरून घेतलं. आम्हाला डिझेल टोटल लागलं पुण्यापासनं akkalkotपर्यंत 3000 रुपयाचं, ये जा करून दोन्ही पण. व्हेन्यू गाडी होती आणि ॲव्हरेज पण छान आहे, त्यामुळे मग 3000मध्ये आम्ही जाऊन आलो. त्यामध्ये टोल वगैरे लागले आम्हाला समथिंग काहीतरी 800पर्यंत असतील, हां 800पर्यंत टोल लागले, म्हणजे टोटली 4000 रुपये स्पेंड झाले. आणि थोडं बाहेरचं खाण्यापिण्याचं हे म्हणजे 5000मध्ये akkalkotमध्ये आम्ही सहा जणं जाऊन आले, 7 जणं. त्रिशू पण होती, त्रिशूला काय अजून नाही, पण आम्ही 6 लोकं 5000मध्ये जाऊन आलो. खूप छान वाटत होतं. अख्खा इकडनं आम्ही पुण्यापासनं akkalkotला जाईपर्यंत पाऊस चालू होता आणि तिकडनं तर जोरदार पाऊस आम्हाला लागला. म्हणजे अक्षरशः ज्या सोलापूर रोडच्या ज्या नद्या आहेत तुम्ही बघा, पूर्ण नद्या ओव्हरफ्लो झालेल्या. एका ठिकाणी तर नदीचे पूर्ण धरण होतं ते 13 गेट तिथं ओपन केलेले, म्हणजे भरमसाठ पूर्ण रस्त्यावरती पण असं पाऊस पाऊस होता. बघा किती नदीला पाणी आहे.
ओला दुष्काळ आहे यावर्षी असं म्हणतात, खरंच आहे. त्यानंतर आम्ही जेवणाला मध्ये थांबलो. हॉटेल पण खूप छान आहे आणि क्वालिटी पण खरंच खूप छान होती. आम्ही इथून शेवभाजी, दाल तडका आणि राईस घेतलं होतं. आणि प्रवासामध्ये प्रवास अचानक थांबल्यामुळे मग त्रिशूची पण चिडचिड होत होती, पण जेवण वगैरे करून घेतलं. त्यानंतर बघा ते तिथं गेट दिसत आहेत पाणी सोडलेलं. सो हे खूप मोठं असं नदी आहे, धरण आहे. मस्त गाणे म्हणत म्हणत आम्ही गेलो. आता जेवण झालं. जेवण झाल्यानंतर सगळ्यांचे डोळे लागत होते, माझे पण डोळे बारीक झालेले, पण तरीही समोरचा फ्रंट सीटला जो आहे, ड्रायव्हरच्या साईडला जे बसले असतात त्यांनी जर झोपले तर जो ड्रायव्हिंग करत आहे त्याला पण झोप येते. मग दोघं पण ड्रायव्हिंग करतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. कधीतरी धीर घेत होता, कधीतरी हे घेत होते. मस्त असं एन्जॉय करत, एक्साइटमेंट पण खूप होती. मस्त असं एन्जॉय करत आम्ही akkalkotला गेलो. आणि रस्त्याने जास्त काही गर्दी नव्हती, कारण तिकडे जास्त मला नाही वाटत की एवढी, म्हणजे एवढं काही गर्दी नव्हती तिथं. आणि सोलापूर रोड बंद असल्यामुळे, हे माहिती असल्यामुळे अजूनच गर्दी कमी होती. आता फायनली akkalkotकडे वळण्याचं हे आलं टर्निंग पॉईंट, त्यामुळे खरंच खूप एक्साइट वाटत होतं. आणि तिथं जागोजागी लिहिलेलं दिसत होतं की akkalkot एवढ्या किलोमीटरवर आहे, akkalkot एवढ्या किलोमीटरवर आहे. खूप छान वाटत होतं. मस्त व्ह्यू एन्जॉय करत आणि स्वामींचे गाणे लावत, शंकर महाराजचे गाणे लावत आम्ही मस्त akkalkotमध्ये पोहोचलो. रस्ता असं झालं होतं ना, जेव्हा लास्ट मोमेंटला की आता येईल, आता येईल, आता येईल, कटतच नव्हता रस्ता. थोडं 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 आता फायनली हा जो टर्निंग पॉईंट आहे ना, तो आता फायनली 2च किलोमीटर इथून, आता 3 किलोमीटर किंवा 2 किलोमीटरच इथून akkalkot आहे. आता इथे येईल की akkalkotला तुम्ही हे करणार. ज्या तिथं बसेस आहे त्या प्रत्येक बसवर, प्रत्येक खिडकीवरती श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं लिहिलं. खूप भारी वाटत होतं. म्हणजे आपण जे पाहण्यासाठी उत्सुक असतो त्याच गोष्टी आपल्याला दिसतात. तर बाकी आमच्या सगळ्या गोष्टी ज्या आहे, म्हणजे खंडोबा मंदिर असेल, गाणगापूर असेल, ह्या सगळ्या आम्ही नाही फिरलो, कारण बघा त्रिशू छोटी असल्यामुळे आम्हाला एका दिवसामध्ये रिटर्न यायचं होतं आणि तिथून 78 किलोमीटर जे आहे ते गाणगापूर होतं. मग एवढं आम्हाला पॉसिबल नव्हतं. त्यामुळे मग आम्ही जे आहे ते फक्त वटवृक्ष मंदिर, समाधी जिथं आहे तिथं फक्त दर्शन घेतलं, अन्नछत्रामध्ये गेलो आणि बाहेर थोडासा एरिया जो आहे तो एक्सप्लोअर केला. त्यानंतर खूप छान असं बघा, तिथं पण संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे तिथं पण जास्त गर्दी नव्हती. आरामात असं दर्शन झालं.
जप वगैरे करायचं म्हटलं तर म्हणजे मला काही सुचतच नव्हतं की काय करायचं, असं झालेलं की इथं फिरू तिथं फिरू, बसू उठू, काय करू, मला काहीच समजत नव्हतं. आणि एक होतं की जेवढ्या लवकर जेवढं दर्शन होईल तेवढ्या लवकर दर्शन घेऊन घेऊ, कारण एवढं 300-400 किलोमीटर मी पहिल्यांदा मुलीला घेऊन गेली आणि मला माहिती नव्हतं की ती राहणार रडणार, पण मला असं वाटत होतं की ती रडायच्या आधी, लोकांनी बघायच्या आधीच काय करायला पाहिजे, तर पूर्ण दर्शन जे आहे ते घेऊन घेऊ, नंतर रडली वगैरे तर आपण गाडीमध्ये बसू शकतो. पण तिने खूप छान रिस्पॉन्स केला, ती नाही रडली, ती छान राहत होती. त्यानंतर इथं समाधी बघा, अक्षरशः डोळ्यात पाणी येतं जेव्हा आपली खूप इच्छा असते मनापासनं की आता आपल्याला या ठिकाणी जायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर ती जी फिलिंग आहे ना ती खरंच खूप वेगळी असते. पूर्ण एरिया तुम्ही पण एक्सप्लोअर करा आणि खूप भारी एक्सपिरियन्स आहे, खूप भारी वाटतं. आणि जे मनातल्या इच्छा असतात, ज्या सगळ्या गोष्टी असतात, तिथं जाऊन आपण सगळं विसरून जातो की मला हे म्हणायचं आहे, ते करायचं आहे, ते करायचं आहे, आपण सगळ्या गोष्टी विसरून जातो. आता त्रिशूला फुल स्वेटरचा ड्रेस घातलेला, पण असं झालं होतं की प्रवासामध्ये जेव्हा गाडी थांबली तेव्हा एकदमच हवा आणि गाडी थांबल्यानंतर मग तिला खूप गरम, मग ती चिडचिड करत होती. जसं आम्ही akkalkotमध्ये आलो तसं तिचे कपडे वगैरे चेंज केले, कारण थोडंसं हवा लागली लहान मुलांना की ते चांगले राहतात, त्यामुळे मग तिला जे आहे ते फ्रॉक घातलेला मी, मग ती छान राहत होती. त्यानंतर इथं मस्त देवीच्या वगैरे पाया पडून घेतलं, स्वामी आईच्या. या साईडला पण स्वामींचे पूर्ण फोटोज बघा तुम्ही, मूर्त्या बघा. मला खरं तर खरंच माझ्याकडे मूर्ती खूप छोटी आहे घरामध्ये, मला मोठी मूर्ती घ्यायची होती आणि मी तिथं विचारलं पण मिस्टर बोलले की घरामध्ये ऑलरेडी एक मूर्ती आहे, त्यामुळे आपण असं करू 2026 जेव्हा लागेल तेव्हा मी तुला परत घेऊन येईल, तेव्हा त्रिशू पण 6 महिन्याची होईल आणि ती पण छान राहील, तेव्हा तुला जे वाटेल ते तू घे. आताचं फक्त जे हळदी कुंकूचं जे चंदन आहे ते फक्त तेवढं मी आणलं होतं की सौभाग्याचं लेणं काहीतरी असो स्वामींच्या चरणातलं, त्यामुळे मग मी ते घेऊन आलेली. बाकी मी नव्हतं आणलं. मी आता 2026मध्ये जाणार आहे तेव्हा मोठी मूर्ती आणेल आणि तिथं जप वगैरे सगळ्या गोष्टी करेल, खूप छान वाटतं. आता यावेळेस माझं एवढं फिरणं नाही झालं, नेक्स्ट टाईम आम्ही जे आहे ते 2 दिवसाचा टूर काढू छान तिथं 2021ला. इथं पण अन्नछत्र आहे, मस्त प्रसाद घेतला, राईस आणि आमटी होती.
त्यानंतर या साईडला पण फोटोज वगैरे काढले. मोठी स्वामींची मूर्ती आहे. त्यानंतर तिथं साईडला लताताईंनी, लता मंगेशकर त्यांनी 2 गाड्या स्वामींच्या मठामध्ये हे केलेल्या, दान केलेल्या, इथं पण त्यांचं लावलेलं. शिवाजी महाराजांचा इथं पुतळा आहे साईडला छोटा. मला असं वाटतं की स्वामींच्या दर्शनाला जेव्हा जातात तेव्हा शिवाजी महाराजांच्या पण सगळ्यांनी पाया पडायला पाहिजे. पडतात, मोस्ट ऑफ लोकं पडतात, पण एक जे आहे ते तिथं तुम्ही आपण म्हणजे बघितलं मी की इग्नोर करतात, पण खरंच सगळे सारखे आहेत आणि सगळ्यांनी सगळ्यांना प्रेम द्यायला पाहिजे. हा परतीचा प्रवास होता. लगेच आम्ही मग तिथून ते सगळं झालं आणि रिटर्न निघालो. रिटर्नला आम्हाला मध्ये मध्ये पाऊस नव्हता लागत, पण मोस्ट ऑफ the time आम्हाला पाऊस लागला आणि पूर्ण अंधार झाला होता. इकडनं जाताना पूर्ण उजेड होता, त्यामुळे त्रिशू छान बघत होती इकडे तिकडे. तिकडनं पूर्ण अंधार होता, ती झोपलीच होती. पण जसं पुणे आलं आणि ट्रॅफिक लागायला लागलं, जशी जशी गाडी थांबायला लागली मग तिला बोर व्हायला लागलं. मध्ये तर एका ठिकाणी एवढी रडायला लागली ती, एवढी रडायला लागली की आता काय झालं काय नाही, कारण दिवसभर तिला पूर्ण मांडीवर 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 आणि ती पूर्ण आखडून गेली होती. तिचे हातपाय जे आहे ते तिला लांबवताच आले नाही. इथं आम्ही थांबलो होतो. ही नॉनव्हेजची हॉटेल आहे, पण आम्ही खाल्लं नाही, कारण माझ्या मिस्टरांना ते जे 77 77चे मालक आहे लखनदादा, त्यांच्यासोबत फोटो काढायचा होता, त्यांना भेटायचं होतं, पण ते काही तिथं भेटलेच नाही. ते मेन कुठं बारामतीला गेले होते, त्यामुळे इथं भेट नाही झाली आणि नंतर आम्ही रिटर्न निघालो. श्री स्वामी समर्थ. कसा